Great Riyansh morning. आपण आलेलो आहोत वरोड्याला. आपण पंधरा दिवसापूर्वी आपल्या रियांश अमृत ज्यूसचं जॅकपॉट औषध हे आपण कांदे फवारणीसाठी दिलं होतं. तर कांद्यांना करपा वगैरे लागला होता, कांद्यांची वाढ होत नव्हती. त्याकरता आपण औषध यांना पंधरा दिवसापूर्वी दिलं होतं. पंधरा दिवसांनी आपण इथं व्हिजिट मारायला आलेलो आहोत. तर आपण शेतकऱ्यांनाच विचारू की आता त्यांना अं, औषध मारल्याच्या पुढं आपण अं, किती रिझल्ट आलेला आहे, आपण त्यांच्याच तोंडातून ऐकू थोडंसं.
बोला तुम्ही.
बोला बोला
नाही नाही, तुम्हीच
बोला मामा.
मी बोल.
बोला.
हॅलो, हे पहा, हे कांदे म्हणजे नाही का गेल्यामध्ये गेल्यात जमा होते, पण रान एकदम खराब असल्यामुळं हे कांदं ह्या औषधामुळं चांगला रिझल्ट त्याचा लागलेला आहे. आणि अं, खूप म्हणजे नाही का पाथा वाकडे झाले होते किंवा असा करपा पडला होता. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी हे कांदे ह्या क्वालिटीचे झालेले, त्याच्यामुळं रियांश हॅपी.
हं. आपण थोडंसं यांना विचारू, आपण यांना पण औषध.